संत गजानन महाराज यांच्या पालखीचं सोलापूर शहरात आगमन झालंय. सोलापूर शहरात प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी गजानन महाराजांच्या पालखीचं स्वागत केलंय.
शेगाव ते पंढरपूर असा तब्बल साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील उळे गावात मुक्काम करून संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर शहरात आगमन झालं आहे. सोलापूर शहरात पालखीचा मुक्काम दोन दिवस असणार आहे. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत शिस्तबद्ध पद्धतीने झेंडेकरी टाळकरी पंढरपूरच्या दिशेने पायी वाटचाल करत आहेत. गजानन महाराजांच्या पालखीचे यंदाचे छप्पन्नावे वर्ष आहे.
श्री क्षेत्र गजानन महाराजांची पालखी आज रोजी सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. जणू काय गजानन महाराजच आपल्या सोलापूर शहरामध्ये हो आज आपल्या सगळ्याच्या दर्शनासाठी आल्यासारखं एक प्रकारचा उत्साह हा वातावरण होता. आजच्या या पालखी जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक पाच सहा वर्षाची, ती प्रत्येका वाटीमध्ये खडी साखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडी साखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद ह्या ही ही पा ही पा पालखीच्या संदर्भात आहे. ही छप्पन्न वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास साडेसहाशे किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो. आणि एक शिस्तबद्ध ज्या प्रमा आणि एक धार्मिक वातावरण ह्या पालखीमध्ये असतो. आणि मला असं वाटतं की पांडुरंगाचं दर्शन आपल्याला ह्या गजानन महाराजाच्या पालखीमुळे जर आपल्या सगळ्यांचं दर्शन घेतलं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं होत आहे. आज पालखीच्या उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या एकादशीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेले आहे. पोलीस विभागाकडून सर्व पद्धतीने त्यांचे मार्ग आणि मुक्कामीचे ठिकाण सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जनताला आव्हान आहे, त्यांनी काही घाई गडबड न करता आरामात त्यांनी जाऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे. पोलीस प्रशासनाकडून पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. धन्यवाद.
काय यंत्रणा कशी व्यवस्था कर केली असेल?
आपण दिवस पाळी, रात्री पाळी असा दोन्ही डिवाइड करून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ट्रॅफिक विभागाच्या आणि पोलीस स्टेशनमधून पण मॅनपॉवर लावण्यात आलेला आहे.